नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निकडे आपल्या फार्मासिटी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले साडेचार आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. कांद्याचा निलाव चालू आहे मित्रांनो. बघू सरासरी आता काय निघाली कांद्याची ती जाऊन बघू. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. चला आजची सरासरी बघू काय चालू आहे. दादा काय हो गेला?
वडळी त्रेचाळीस.
त्रेचाळीस. ठीक. बियाणं कोणतं याचं? बियाणं
बेला बेला.
काय हो गेला दादा? काय भाव गेला?
एकोणचाळीस.
एकोणचाळीस. कुठला आहे माल?
कानळ.
कांदळ. काय भाव गेला बाबा?
त्रेचाळीस किती? त्रेचाळीस अकरा.
त्रेचाळीसशे अकरा रुपये.
अकरा.
कुठला आहे माल?
दावचवाडी.
दावचवाडी. बियाणं कोणतं याचं?
ते पोरायलाच माहिती.
बरं ठीक. काय भाव गेला दादा? एकोणचाळीस. कुठला आहे माल? पिंपळत. सुपर आहे मित्रांनो हा पण राज. काय भाव गेला? त्रेचाळीसशे तीन रुपये. कुठला आहे माल? बियाणं कोणतं याचं?
अनुराधा.
अनुराधा. गोल्टी सुपर मित्रांनो, लाल कलर मध्ये. काय हो गेली गोल्टी?
एक्केचाळीसशे.
एक्केचाळीसशे रुपये. कुठला आहे गोल्टी?
वण्याचे वण्याचे.
वने. काय गेला काका?
एक्केचाळीस पंच्याहत्तर. एक्केचाळीस पंच्याहत्तर.
एक्केचाळीसशे पंच्याहत्तर. हा कुठला माल आहे?
हो ना हो ना.
वण्याचा. ठीक. बियाणं कोणतं आहे?
बेलाच आहे बेला.
बेला. काय गेली गोल्टी?
एकोणचाळीस.
एकोणचाळीसशे रुपये. कुठली?
सुक्या विजय निकम.
सुकेना. ठीक. सुपर आहे मित्रांनो, खाकी कलर आहे मिक्स. काय गेला भाऊ? काय गेला?
युट्यूब चॅनल तुमचं राहतं. बेचाळीसशे.
बेचाळीसशे रुपये. काय गेला कांदा?
अडोतीसशे नव्याण्णव.
अडतीसशे नव्याण्णव रुपये. कुठला आहे?
आहे का?
बियाणं कोणतं आहे?
येलोरा.
येलोरा. काय गेला काका?
एकोणचाळीसशे पन्नास.
एकोणचाळीसशे पन्नास रुपये. सुपर आहे मित्रांनो, एकोणचाळीसशे पन्नास. खाकी कलर मिक्स, मीडियम क्वालिटीमध्ये लाल कलर. काय भाव गेला काका? त्रेचाळीसशे रुपये. कुठला आहे माल? कोकणगाव. मित्रांनो, आवक फक्त एक शेड इतकी आवक होती आणि जवळपास ही दुसरी लाईन चालू आहे. सरासरी जर बघितलं तर अडतीसच्या पुढे आज जवळपास चाळीस प्लस भाव भेटू राहिला कांद्यांना. चांगल्या का क्वालिटीच्या कांद्यांना एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस रुपयेपर्यंत सरासरी चालू आहे. कुठला माल दादा? काय भाव गेला?
हा एक्केचाळीस.
एक्केचाळीसशे. बियाणं कोणतं याचं? घरगुती येलोरा.
येलोरा येलोरा.
काय गेला दादा?
त्रेचाळीसशे सत्तर.
बेचाळीसशे त्रेचाळीस सत्तर रुपये.
त्रेचाळीस.
कुठला आहे माल?
देवगाव.
देवगाव. बियाणं कोणतं आहे?
अंबर आहे अंबर.
आंब. काय गेला?
बेचाळीस.
बेचाळीसशे. काय भाव गेला?
चार हजार दोनशे बे चार हजार बेचाळीस.
चार हजार बेचाळीस. व्हरायटी कोणती आहे?
समर्थ.
समर्थ. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो आपण. काय गेला काका? काय बघायला? एकोणचाळीस रुपये. काय गेला काका?
एकोणचाळीसशे एक्कावन्न.
एकोणचाळीसशे एकावन्न. खाकी कलरमध्ये आहे. काय गेला हो काका? काय बघायला? किती? चौतीसशे रुपये. हा पण सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो. काय गेला भाऊ? का?
साडे बेचाळीस.
साडे बेचाळीस. बियाणं कोणतं याचं? प्रशांत. सुपर लाल मध्ये, मीडियम मध्ये. काय बघायला बाबा?
बेचाळीसशे पंच्याहत्तर.
बेचाळीसशे पंच्याहत्तर. बियाणं कोणतं आहे? घरगुती. हा सुपर आहे, चोपडा आहे मित्रांनो, मीडियम मध्ये. काय बघायला?
इकडे इकडे आम्हाला.
काय गेला? चार हजार छप्पन. कुठला आहे माल? बियाणं?
पंचगंगा.
पंचगंगा. सुपर क्वालिटी मित्रांनो, मोठा माल. काय भाव गेला भाऊ? चार पंच्याहत्तर. कुठला आहे माल? शिंपी टाकले. बियाणं कोणतं आहे? घरगुती. सुपर आहे मित्रांनो आपण. काय भाव गेला भाऊ?
बेचाळीसशे.
बेचाळीसशे. कुठला आहे माल?
शिंपी टाकले.
शिंपी टाकली. बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा.
पंचगंगा. किती माल आहे अजून शिल्लक असा?
अजून आहे पाच सहा गाड्या.
पाच सहा ट्रॅक्टर आहे का? ठीक. मित्रांनो, सरासरी जर बघितली तर आज चार हजाराच्या पुढे जवळपास अं, माल गेलेले आहे. चांगले चांगले माल जवळपास अं, सदोतीसशे, अडतीसशे, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस अशा पद्धतीने आजचे माल गेले पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील बाजारभावाचे अपडेट वेळोवेळी मिळत जातील. धन्यवाद.